दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथील रहिवासी आणि सांप्रदायिक क्षेत्रातील महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मधुकर गोविंद गिरी महाराज यांचं शुक्रवारी सकाळी निधन झालं. गेल्या काही महिन्यापासून गिरी हे मधुमेह आजारानं त्रस्त होते. सोमवारी सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू असताना शुक्रवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी ते 75 वर्षांचे होते. सांप्रदायिक क्षेत्रातील महाराष्ट्रातील विनोदाचार्य कीर्तनकार म्हणून हरिभक्त परायण मधुकर गिरी महाराज यांची ओळख होती. सन 1976 सालापासून ते नान्नज ग्रामपंचायत कार्यालयात लिपिक पदावर कार्यरत होते. सन 2002 साली लिपिक पदाच्या नोकरीचा राजीनामा देत कीर्तन सेवेला त्यांनी सुरुवात केली. यूट्यूबसह सोशल मीडियावर गिरी महाराज यांची कीर्तनं गाजली आहेत. तर मराठी वाहिनीवरील झी टॉकीज वाहिनी, सन मराठी, मी मराठी आणि मन मंदिर यासह इतर मराठी वाहिन्यांवर गिरी महाराज यांची कीर्तनं प्रसारित झाली आहेत. गेली 35 ते 40 वर्षापासून ते सांप्रदायिक क्षेत्रामध्ये कीर्तन सेवेतून समाज प्रबोधन सेवा त्यांनी केली आहे. शुक्रवारी 4 वाजण्याच्या सुमारास नान्नज स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारावेळी सांप्रदायिक क्षेत्रातील व्यक्ती आणि हजारो नागरिक सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील अनेक गावात गिरी महाराज यांनी कीर्तन सेवा बजावली आहे, तर इतरही राज्यात त्यांनी कीर्तन सेवा केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.